नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील देव उद्या बकासूर पळतोय आणि 100% 1001% पळतोय. आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातील देव पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर केसरीचं मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं होतं आणि नक्कीच त्या ओपनच्या मैदानामध्ये बकासूरच येतोय असं नाही आहे. संबंध महाराष्ट्रातून पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील बाकीचे जेवढे मुंबईचे असतील, बाकीचे इकडचे तिकडचे जे बैल असतील ते नक्कीच त्या ठिकाणी पळण्यासाठी येतील. उद्या रायफल 8181सुद्धा असतील. खूप आपले फॅन्स आहेत रायफलचे, परंतु रायफल आज मैदानामध्ये नव्हता तिकडच्या आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली असेल. आज बकासूर नाही पळाला का नाही पळाला? कारण की तुम्हाला माहिती आहे की बकासूर ओपनच्या मैदानामध्ये चांगला पळतो, आदतच्या मैदानामध्ये चांगला पळतो आणि दुसऱ्याच्या मैदानामध्ये सुद्धा चांगला पळतो. परंतु एवढ्या लांब जायचं म्हणजे खूप खूप लांब अंतर आहे. आणखी नक्कीच बकासूरचं होम ग्राउंड आहे उद्या, कारण की तुम्हाला माहितीच आहे बकासूरच्या दावणीमध्ये बकासूर एकटाच नव्हे तर महाराज आहे, साम्राज्य आहे, बब्या डॉन आहे आणि नक्कीच बघितलं असे 3 ते 4 नंदी आहेत बकासूरच्या दावणीतले. कारण की बकासूर आणि महाराज हे तुम्हाला सतत मैदानामध्ये दिसत आहेत पळताना, परंतु साम्राज्यावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. कारण की बकासूर ज्यावेळेस बकासूर समजा उद्याचं मैदान जरी पळाला, परवा दिवशी मैदान पळाला तरी तेरवा दिवशी ज्या मैदान असेल त्या दिवशी साम्राज्य पळताना दिसेल. म्हणजे एक स्ट्रॅटजी ठेवली पाहिजे की साम्राज्याला सुद्धा जरी बकासूर थोडासा थांबला, विश्रांती जरी बकासूरनं जरी घेतली एखाद्या मैदानावर तर त्या ठिकाणी बकासूरची जागा जी भरून आहे ती साम्राज्याने काढली पाहिजे. परंतु बकासूरची जागा कुठलाच बैल या बैलगाडा घेऊ शकत नाही. परंतु एक बकासूरच्या दावणीतला बैल एक मैदानामध्ये पळायला असला म्हणजे थोडंसं जरा माणसं बघतात, लोकं बघतात, कारण की त्यांना बकासूरची दावण खूप आवडते. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव हा बकासूर उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे. आता बकासूरचा पैरा कोण असेल, पैरा कोण असेल नक्की काय माहीत नाही मला, तर एक अंदाज सांगू शकतो आपण की हा पैरा असू शकतो. कारण की तुम्हाला माहीत आहे बकासूरचा पैरा सहजासहजी काय कुणाला समजत नाही, अगदी मोहिल शेट यांनासुद्धा माहीत नसतो. परंतु आपण एक तर्क वितर्क लावूया. नक्कीच बकासूरच्या दावणीतले 3 टॉपचे नंदी आणि बकासूर 1 4 म्हणजे असे 4 नंदी उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आता एक बकासूर, 2 साम्राज्य, 3 वैभव मामांचा बब्या डॉन आणि चौथा महाराज, हे चौघेजण उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. आणि नक्कीच चौघांचे पैरे जे असतील ते मला असं वाटतंय की बकासूरचा जो पैरा आहे तो शेवट सांगतो. पहिल्यांदा महाराजचा पैरा सांगतो तुम्हाला. महाराज हा साम्राज्य किंवा बबेडॉन या दोघांच्यापैकी एका सोबत पळू शकतो. आणि जर महाराज आणि साम्राज्य जर पळाला तर बकासूर आणि बब्या डॉन ही जोडी पळू शकेल. परंतु शेवटी कसं आहे, बकासूरचं गणित हे कुणालाच काय समजत नाही, एक अंदाज बांधला फक्त जाऊ शकतो. नक्कीच तुम्हाला एक प्रेक्षकांना विनंती करतो की हा पायरा खरा नाही, खरं खरं जे काय आहे ते खरं सांगतोय. बकासूरचा एक अंदाज लावू शकतोय आपण पैऱ्याला, कारण की अगोदर आपण कशा पण व्हिडिओ बनवायचो, लोकांच्या कमेंट्स खूप आपल्याला वाईट यायच्या, त्याच्यामुळे हो का व्ह्यूसाठी व्हिडिओ नाही बनवत मी. जे आहे ते सत्य आहे, कारण की लोकांचं आता आपल्याला भरभरून प्रेम मिळायला लागले, कारण की तुमच्या प्रेमापोटीच मी मैदानामध्ये जातोय, चांगल्या चांगल्या मुलाखती घेतोय. काही माझ्या चुकतायत मुलाखती, परंतु तुम्ही मला योग्य मार्गदर्शन देताय, कमेंट्समध्ये नक्कीच सांगताय तुला असं त्याला थोडीशी सुधारणा केली पाहिजे. आणि माझं एक वाक्य सारखंच येते, मलाच काही कळणार, नक्कीच नक्कीच हेच वाक्य कसं काय येते तोंडामध्ये, परंतु असो त्याच्यावरती सुद्धा <laughs> नक्कीच प्रयत्न करू आपण. बघा आत्ता आलंच माझ्या तोंडात नक्कीच. परंतु असो, उद्याच्या मैदानामध्ये बकासूर पळतोय. बकासूरचा पैरा हा त्यांच्या घरच्याच बैलासोबत असेल, किंवा जर नाही झाला बकासूरचा पैरा त्यांच्या घरच्याच नंदींसोबत तर मग कोणासोबत होऊ शकतो. एक 2-3 ऑप्शन आहेत. मी त्या दिवशी मुलाखत घेतली होती चोराडे मैदानामध्ये, सगळ्यात बकासूरच्या लाडके बकासूरच्या मोहिल शेटे यांचे सगळ्यात जवळचे आहेत हे घाणंदकरांचे ते दोन नंदी आहेत बघा टॉपचे, दुर्गा आणि बब्या डॉन हे दोघं जण आहेत. त्या दोघांच्यापैकी एक सुद्धा असू शकतो. जर मग तो सुद्धा नाही झाला तर मग कोण असू शकतो? जर असं मला तर वाटतंय घरचा साज महाराजसुद्धा पळू शकतो, परंतु बघूया महाराष्ट्रातील सगळे टॉपचे नंदी त्या ठिकाणी येणार आहेत. परंतु बकासूरचा पैरा हा एक मी तुम्हाला अंदाज सांगितला आहे, हा असू शकतो. जर तुम्हाला जर वाटतंय तर तुम्ही मला कॉल करा, खरंच कॉल करा. माझा नंबर आहे 9561119940वर मला कॉल करा की बकासूरचा पायरा हाच आहे म्हणून. नक्कीच त्यांचं नियोजन घेऊ, त्यांची व्हिडिओ आपण बनवू. नक्कीच बघूया उद्याचं पुरंदर केसरीच्या मैदानामध्ये बकासूर येतोय. संबंध महाराष्ट्र त्या बैलाची आतुरतेनं वाट बघतोय, किती वाजता येतोय. आता उद्या आपण मैदानामध्ये नाही जाणार, उद्या आपण घरूनच टेलिकास्ट करूया, ब्रॉडकास्ट करूया, कारण की पुणे आपल्यापासून लांब आहे. कारण की कसं होतं आहे, माझ्याकडून 150 ते 175 किलोमीटर लांब आहे माझ्या गावापासून. त्याच्यामुळे बकासूरला बघण्यासाठी आता ठीक आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, मी जावं असं सगळ्या लोकांना वाटतं, परंतु माफी मागतो, उद्याच्या मैदानामध्ये नाही जाणार मी, कारण की उद्याचं मैदान जे आहे ते पूर्ण अपडेट देईन. कारण की आजचं मैदान मी तुम्हाला 1 ते 10 गट, 1 ते 20 गट सांगितले, सेमीचे फायनलचे सांगितले नाहीत, कारण की थोडंसं आपल्या घरामध्ये कार्यक्रम होता, त्याच्यामुळे तुम्हाला मी परवा दिवशी पण सांगितले. परंतु असो, जर बकासूरचा पैरा कुणाला जर माहीत असेल खरा तर मला नक्कीच कॉल करा 9561119940वर. नक्कीच बघूया कोण असेल बकासूरचा एक अंदाजित पैरा. बघूया, बकासूरचा पैरा हा सहजासहजी कोणाला समजत नाही, परंतु या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर पळतोय म्हणूनच लोक या बैलगाडा क्षेत्रातील. आणि नक्कीच मला हजारो फोन येत आहेत लोकांचे, कुठून कुठून फोन येत आहेत, नाशिकवरून फोन येत आहेत, खूप म्हणजे कोकणातून सुद्धा फोन येत आहेत मला, जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, अकोला, बीड म्हणजे कोल्हापूर वगैरे वगैरे. काही तर चेन्नईतून कॉल आलेला काल मला. नक्कीच असो, असंच तुमचं लोकांचं प्रेम असंच असू द्या. चांगल्या मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतोय मी, नक्कीच घेईन. थोडीशी मला आणखीन थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे, ती मुलाखती कशा घ्यायच्या असतात ते. परंतु असो, नक्कीच ज्यावेळेस बकासूर इकडे येईल त्यावेळेस नक्कीच त्या मैदानात आपण दिसू. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.